Geetas special रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर मंडळी, आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे मसूर पुलाव. एकदम मस्त टेस्टी असा हा पुलाव आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर मंडळी, मसूर पुलावसाठी मी इथे घेतलेला आहे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट, ओली मिरची, धना जिरा पावडर, तिखट, मीठ, तमालपत्र, मसूर आहेत आणि बासमती तांदूळ. कृती दाखवताना मी तुम्हाला सर्व साहित्याचं प्रमाण किती आहे ते सविस्तर सांगते. फोडणीसाठी मी इथं 1 टेबलस्पून गावठी तूप वापरलेलं आहे आणि 1.5 टेबलस्पून मी इथं गोडं तेल वापरलेलं आहे. तेल छान तापलेलं आहे, याच्यामध्ये तमालपत्र घातलेलं आहे आणि आता मी याच्यामध्ये घालणार आहे हिरव्या मिरचीचे तुकडे. हिरवी मिरची मी उभी पातळ चिरून घेतलेली आहे, तुम्ही बारीकही चिरून घालू शकता. यानंतर आपण घालणार आहोत याच्यामध्ये हिंग. हिंग साधारण मी अर्धा चमचा इथं घातलेला आहे. फोडणी छान तडतडलेली आहे. आता याच्यामध्ये घालणार आहोत आपण बारीक चिरलेला कांदा. कांदे मी साधारण 2 मध्यम आकाराचे बारीक चिरून घेतलेले आहेत, साधारण 1 वाटी इथं मी कांदा वापरलेला आहे. कांदा आपण छान मऊ करून घेणार आहोत. याच्यामध्ये मी थोडंसं मीठ घालून घेणार आहे, ज्याच्यामुळे कांदा छान मऊ होईल. या मसूर पुलावसाठी मी इथं बेळगावचा मसूर वापरलेला आहे आणि तो मी रात्री भिजत घातला होता. साधारण 1.25 वाटी मसूर मी भिजत घातला होता आणि तो मी इथं वापरणार आहे. या मसूर पुलावसाठी मी जो तांदूळ वापरलेला आहे तो बासमती आहे आणि बासमती तांदळाचा मी भात करून घेतलेला आहे. पाव किलो साधारण मी बासमती तांदूळ वापरलेले आहेत. हे जे बटाटे आहेत ते मी 2 ते 3 बटाटे अर्धे कच्चे उकडून घेतले होते आणि मग त्याचे तुकडे करून ते फ्राय करून घेतलेले आहेत आणि ते या मसूर पुलावमध्ये मी वापरणार आहे. अतिशय छान मस्त टेस्टी असे हे बटाटे लागतात. कांदा आता छान मऊ झालेला आहे. याच्यामध्ये मी घालणार आहे आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट मी 2 चमचे घेतलेली आहे. आलं लसूण पेस्ट आपण याच्यामध्ये परतून घेणार आहोत अगदी व्यवस्थित. जर तुम्हाला या पुलावला अजून वेगळी टेस्ट हवी असेल तर तुम्ही याच्यामध्ये अर्धी वाटी गोडं दही वापरू शकता. मी या पुलावसाठी बेळगावचा जो छोटा मसूर येतो तो वापरलेला आहे. जर तुम्हाला बाजारात असा मोठा साईजचा मसूर मिळतो जो खास पुलावसाठी वापरला जातो, तो मसूर जर तुम्ही वापरला तर अजून पुलाव छान वेगळ्या पद्धतीने होईल.
इथं आता कांदा मऊ झालेला आहे आणि आता मी याच्यामध्ये घातलेला आहे टोमॅटो. टोमॅटो मी एकच मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला आहे आणि तो या पुलावमध्ये आता मी घातलेला आहे. परतून घेऊया सर्व आणि मग त्याच्यामध्ये आपण पुढील मसाले घालणार आहोत. या पुलावमध्ये तुम्हाला जर अजून पौष्टिकता आणायची असेल तर तुम्ही याच्यामध्ये गाजरचे बारीक तुकडे घालू शकता आणि बीटचे बारीक तुकडेही तुम्ही घालू शकता, पण ते वाफवून घालायचे आहेत. कांदा आणि टोमॅटो आता मऊ झालेला आहे. याच्यामध्ये आता घालणार आहोत आपण हळद. हळद मी साधारण अर्धा चमचा घातलेली आहे. लाल तिखट मी 2 चमचे घातलेला आहे. तुमच्या तिखटाच्या अंदाजानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. जिरे पावडर घातलेले आहे 1 चमचा. धने पावडर घातलेले आहे 1.5 चमचा. सर्व मिक्स करून घेऊया. या पुलावबरोबर जर तुम्ही रायता केलं किंवा कोशिंबीर केलीत आणि तीही दही घालून कोशिंबीर जर तुम्ही केलीत तर अतिशय मस्त टेस्ट येते. आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत अख्खा मसूर. अख्खा मसूर मी इथं भिजवून घेतलेला आहे. जर तुम्ही भिजवून घेतला नसेल तर तुम्ही तो शिजवून घ्यायचा आहे. पण अख्खा मसूर जेव्हा आपण भिजवून वापरतो ती टेस्ट खूपच छान वेगळी अशी येते. मसूर घालून झालेला आहे आणि आता आपण हे छान मिक्स करून घेणार आहोत. याच्यामध्ये आता आपण थोडं पाणी घालून मसूर आपण शिजवून घेणार आहोत. अगदी थोडं पाणी घालायचं आहे. अर्धा पेला मी इथं पाणी घातलेलं आहे. एक 5 मिनिट झाकण ठेवून आपण हा मसूर शिजवून घेणार आहोत. 5 मिनिटं झालेली आहेत आणि मसूर शिजलेला आहे. याच्यामध्ये मी जो बासमती तांदळाचा भात केलेला आहे तो मी भात करून घेतलेला आहे तयार. जर तुम्हाला भात असा तयार करून घालायचा नसेल तर तुम्ही डायरेक्ट ह्याच्यामध्ये तांदूळ धुवून घालायचे आणि मग आपण जसा एरवी भात शिजवतो पुलावसाठी तशा पद्धतीने पाणी घालून तो शिजवून घ्यायचा. पण अशा पद्धतीने जेव्हा आपण पुलाव करतो तर त्याला खूप छान मस्त वेगळी टेस्ट येते. मी भात करून घेतला आणि छान तो पसरवून थंड करून घेतला आणि आता तो या पुलावमध्ये वापरत आहे.
हा भात आपण आता याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. याच्यामध्ये मी गरम मसाला घातलेला आहे 2 चमचे आणि मीठ घालणार आहे चवीनुसार. आता याच्यामध्ये घालणार आहे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मग आपण हा पुलाव छान मिक्स करून घेणार आहोत की आपला मसूर पुलाव तयार होणार आहे. पुलाव आता छान मिक्स करून आपण याच्यावरती 5 मिनिट झाकण ठेवून मस्त वाफ काढून घेणार आहोत. जे बटाटे मी इथं फ्राय करून घेतलेले आहेत ते मी पुलावच्या वरती गार्निश करणार आहे. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही यामध्येही घालू शकता. वाफ काढून झालेली आहे आणि आपला आख्खा मसूर पुलाव मस्त तयार झालेला आहे. खूप छान टेस्टी असा हा मसूर पुलाव रायतं किंवा दही कोशिंबीर याच्याबरोबर खूप छान लागतो. नक्की करून बघा, सगळ्यांना नक्की आवडेल असा हा पुलाव आहे. रेसिपी आवडली तर चॅनेलवर नवीन असणाऱ्यांनी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.